नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा यू पी एस सी परीक्षेमध्ये एन्व्हायरमेंटचा रोल भरपूर आहे किंवा यू पी एस सीमध्ये एन्व्हायरमेंटचे जे प्रश्न आहेत ना त्यांचं वेटेज जे आहे ते आता वाढत आहे दिवसेंदिवस. मग त्यासाठी पहा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आणि अगदीच परीक्षेला जाता जाता आपण कोणत्या पुस्तकाचा वगैरे लवकर अभ्यास वगैरे करू शकतो किंवा रिव्हिजनला आपल्याला मदत व्हावी असं एक पुस्तक आहे एन्व्हायरमेंट माइंड मॅप्स. ओके, म्हणजे डायरेक्टली आता टायटल वाचून तर लगेच समजलं असेल की हे माइंड मॅप वगैरे यामध्ये देण्यात आलेले असतील. मग पहा, पण या पुस्तक वाचण्याची अगोदरची अट अशी आहे की तुम्ही पूर्वी थोडंसं तरी एन्व्हायरमेंटचं नॉलेज असणं गरजेचं आहे. पहा, नाहीतर डायरेक्टली उठून जर आपण या पुस्तकाला जर वाचायला बसलो ना, आता डेझर्टिफिकेशन हा टॉपिक आहे, मग डायरेक्टली आपल्याला हे डेझर्टिफिकेशन म्हणजे काय वगैरे ही डायरेक्टली समजणार नाही. त्यासाठी म्हणजे थोडंसं बेसिक बॅकग्राऊंड वगैरे गरजेचं आहे. मग हे पुस्तक थोडंसं ज्यांना फंडामेंटल्स वगैरे माहिती आहेत ना त्यांच्यासाठी हे बेटर असेल. युनिक पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे, युनिक अकॅडमी नाही तर अगदीच युनिक पब्लिकेशन्स वेगळं आहे. मग त्यांचं हे पुस्तक आहे व लेखक आहेत डॉक्टर एम ओजित कुमार हे त्या या पुस्तकाचे लेखक आहेत. तर पहा, याचे जर काय म्हणतो आपण अनुक्रमणिका वगैरे जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्याला व्हिडिओला इथं स्टॉप करून वगैरे नक्कीच पाहू शकता. ओके, हे अशा पद्धतीने टॉपिक्स वगैरे देण्यात आलेले आहेत. ओके, त्यानंतर इकडले एक पेज आहे. ओके, दोन पेजमध्ये अनुक्रमणिका वगैरे दिलेले, पण पहा अगदी डिटेलिंग वगैरे चांगल्या पद्धतीने दिलेली. मला नक्कीच याबद्दल थोडंसं हे वाटलं, कारण पहा आता P M F I S हे पुस्तक आहे. ओके, मग याचे पेजेस आपले जवळपास सातशे अडतीस काहीतरी पेजेस आहेत. ओके, मग त्या पेजेसला कॉम्प्रोमाइज वगैरे करून जर पाहिलं आपण तर आपला रिव्हिजनला म्हणजे पूर्ण साडेसातशे पेजेस म्हणजे पूर्व परीक्षेला जाता जाता साडेसातशे पेजेस आपल्याला वाचणं होत नाही. मग त्यावेळेस आपण नक्कीच हे पुस्तकातली जे सॉरी म्हणजे हे माइंड मॅप वगैरे आहेत ना हे डायरेक्टली आपण लवकरात लवकर ग्रास्प करून वगैरे जाऊ शकतो. त्यानिमित्ताने अगदी माझ्या तर मते हे बेस्ट पुस्तक असणार आहे. ओके, त्यानंतर याचे पेजेस आहेत पहा तीनशे सत्तावन्न पेजेस या पुस्तकाचे वगैरे आहेत. त्यानंतर यामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने सगळे टॉपिक वगैरे कव्हर करण्यात आलेले आहेत, म्हणजे जे कन्व्हेन्शन्स वगैरे, त्यानंतर नॅशनल पार्कचा आपण सेपरेट पार्ट टॉपिक इथं देण्यात आलेला आहे. ओके, म्हणजे त्यामुळे आपल्याला दुसरे जास्त म्हणजे दुसरीकडे वगैरे जास्त फिरत बसण्याची वगैरे गरज नाही, या पुस्तकामधून सर्व काही क्लिअर होऊ शकेल. तर पहा आता यामध्ये सर्वात आणखीन एक महत्त्वाचं जर म्हटलं तर हे इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी आहे व याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी मराठीच्या विद्यार्थ्यांसाठी पण सांगितलेलं आहे. पहा, तर मराठी माध्यमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही मी पुस्तक सांगितलं होतं की अगदी बेटर आहे, फक्त हे रिव्हिजनसाठी म्हणतोय मी. पहा, पर्यावरण पूर्ण डिटेलमध्ये अभ्यास करण्यासाठी मी या पुस्तकांचा तुम्हाला उल्लेख वगैरे केला नाही किंवा तुम्हाला हे पुस्तक रेकमेंड केलं नाही, तर मी फक्त हे पुस्तक रिक रिव्हिजनच्या माध्यमातूनच तुम्हाला हे पुस्तक मी रेकमेंड करतोय. तर ज्या विद्यार्थ्यांना पूर्व परीक्षेला जाता जाता जर रिव्हिजनसाठी जर पुस्तक हवं असेल तर ते नक्कीच हे हे करू शकता. पहा, आता मी हे प्रमोशन वगैरे असं काही करतोय का, तर बिलकुल नाही. तर डायरेक्टली मला वाटलं की बा आता पहा माझ्याकडे दोन दोन पुस्तक वगैरे अवेलेबल आहेत, मग त्यामधून आता मी जसं चुकलो की पुस्तक वगैरे खरेदी करण्यामध्ये तसं तुम्ही चुकू नका या नात्याने मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता पहा, आता खऱ्या अर्थाने जर पाहिलं, आता मध्यमवर्गीय आणि अगदी स्पर्धा परीक्षा तयारी करत असताना आपल्याला जर तेवढे हे नसतात, पैसे पण नसतात, मग त्यावेळेस ना तसं तुम्ही चुकू नका, हेच माझं म्हणणं आहे. आता मराठी जर तुम्हाला जर इंग्रजी येत असेल ना, तुम्ही प्लीज या पुस्तकाकडे जा. आणि जर तुम्हाला खूपच इंग्रजीबद्दल प्रॉब्लेम वगैरे असेल आणि तुम्ही फक्त सरळ सेवा आणि सॉरी राज्यसेवा आणि कंबाईन वगैरे जर असाल तर ह्या पुस्तकाकडे येऊ शकता. आता दोघांची पण जर किंमत सांगायची जर झाली तर ही साडेसात साडेचारशे रुपयाचे पुस्तक नांदे प्रकाशनचं आहे व हे साडेतीनशेचं आहे. ओके, व पेजेसची संख्या यामध्ये खूप कमी आहे आणि खूप म्हणजे शॉर्ट टाईप वगैरे दिलेला आहे पर्यावरण माइंड मॅप. ओके, पण जर तुम्ही याच बाबतीत जर इंग्रजी माध्यमाच्या पुस्तकाला वगैरे जर पाहिलात ना, म्हणजे इंग्रजीचं एन्व्हायरमेंट माइंड मॅप्स हे जर पुस्तक पाहिलात तर हे किमतीला साडेतीनशे रुपयाला आहे आणि तीनशे सत्तावन्न पेजेस आहेत आणि इन डिटेल लिंक जास्त यामध्ये कव्हर करण्यात आलेली आहे. ओके, आता रेडिओ ॲक्टिव्ह पोल्युशन वगैरे यामध्ये सगळे दिलेलं आहे. आता पहा, यामध्ये पण प्रदूषण हा टॉपिक आहे, पण त्याला ना डिटेलिंग जास्त पद्धतीने वगैरे दिली नाही, ही एक समस्या आहे. हा, आता कलर कॉम्बिनेशन किंवा कलरिंग वगैरे चांगल्या पद्धतीने आहे पहा. ओके, पण कलरिंगपेक्षा आपला यू पी एस सी आणि एम पी एस सीला काय मदत करतं तर डिटेलिंग किंवा अगदीच आपल्याला नॉलेज जास्त तिथं परीक्षेमध्ये महत्त्वपूर्ण ठरतं, न की ही कलरिंग. त्यामुळे आता अगदीच हे सर्वस्वी तुमच्यावर डिपेंड असेल की तुमचं कोणतं बुक वगैरे घ्याल, परंतु ही दोन्ही पुस्तकं कशासाठी आहेत तर अगदीच रिव्हिजनच्या बेसिसवर मी सांगत आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना याच्यापूर्वी पण मी सांगितलेलं की ज्यांचं कम पर्यावरण वीक वगैरे आहे तर त्यांनी अगदी दुसरे पुस्तकं वगैरे आहेत अवेलेबल, पण जर फ्री ऑफ कॉस्ट जर तुम्हाला पुस्तक पाहिजे असेल ना पर्यावरणाचं तर एन्व्हायरमेंटसाठी P M F I S P M F I S या वेबसाईटवरती जा, तिथे एन्व्हायरमेंटचं एक सेक्शन आहे, तिथं फर्स्ट एडिशन मंजुनाथ सरांचं अगदी फ्री ऑफ कॉस्ट देण्यात येतं व त्याची साडेसातशे काहीतरी पी डी एफची लेंथ वगैरे आहे. ओके, त्यामुळे ते थोडंसं मोठं पुस्तक आहे, बल्की आहे, पण अगदीच खूप महत्त्वाचं आहे ते पुस्तक, म्हणजे त्यामध्ये सगळे टॉपिक वगैरे तुमचे कव्हर केले जातात. मग त्यानंतर तुम्ही पर्यावरण हे इदर ऑर दोन्हीपैकी एक नक्कीच तुम्ही अभ्यासू शकता. आता माझं जर पर्सनल रिकमेंडेशन जर म्हटलात तुम्ही तर हे मी याला जास्त स्टार वगैरे देत आहे. I hope तुम्हाला तुमच्या शंका वगैरे क्लिअर झाल्या असतील किंवा म्हणजे पुस्तक वगैरे खरेदी करत असताना तुम्हाला थोडंसं दोन हजार पंचवीसच्या पण विद्यार्थ्यांना थोडंसं काय म्हणतो आपण माइंड क्लिअरन्स वगैरे येत असेल. ओके, तर यासोबतच आणखी काही शंका वगैरे असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता किंवा सजेशन जर असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.